हादगा म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे का? आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हस्तक म्हणजे सूर्य, तो हस्त नक्षत्रात जातो तो या विधीचा काळ होय. हस्त नक्षत्रात हत्ती पाण्यात बुडेल इतके पाणी बरसावे अशी समजूत आहे. हे व्रत त्या समजुतीशी निगडीत आहे. अश्विन महिन्यात हस्त नक्षत्राचा आरंभ होतो. त्या दिवसापासून पुढचे सोळा दिवस किंवा नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत हादग्याच्या निमित्ताने मुली एक खेळ खेळतात. या खेळाला हादगा म्हणतात. तसेच यास भोंडला असेही नाव आहे. तुम्ही पाहू शकता की गावाकडे ह्याची परंपरा अजूनही सुरू आहे. हत्तीच्या भोवती फेर धरून मुली काही विशिष्ट गाणी म्हणतात. त्याला हादग्याची गाणी असे म्हटले जाते. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, हे हादग्याचे एक प्रसिद्ध गाणे. हादगा ही सांकेतिक पूजा असून ती हत्ती या मेघाचे प्रतीक असल्यामुळे चिन्हाभोवती गुंफलेली असावी. महाराष्ट्रात मेघपूजेची परंपरा फार जुनी आहे. काही ठिकाणी शंकर, पार्वती आणि गणेश यांची स्थापना पूजेसाठी केली जाते. हादग्यातील गज हे जलतत्वाचे प्रतीक आहे. लक्ष्मी वा गौरी हे धरणीचे प्रतीक असून पावसाशिवाय मातीची कूस उजवत नाही. दुर्गा भागवताच्या मतानुसार हादगा हे एकाच प्रकारची परंपरा दोन वेगवेगळ्या प्रकारे हत्तीची प्रतिमा काढून किंवा झाडाची फांदी रोवून दोन वेगवेगळ्या समूहांकडून साजरी केली जाते. हादग्याचे हत्ती हे जलतत्वाचे प्रतीक म्हणूनच येत असावे आणि झाडाची फांदी मात्र हादग्याचे म्हणजे अगस्त्याचे झाड असू शकेल.